बघूयात. आणि आता बातमी आहे ते एका विटेची. ही वीट काही साधीसुधी वीट नाही आहे. या विटेला ऐतिहासिक महत्त्व आहे. ही वीट होती मनसे नेते बाळा नांदगावकर यांच्याकडे. ती त्यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना भेट दिली. काय आहे या विटेची खासियत आणि राज ठाकरेंना या विटेमध्ये नेमकं काय दिसलं, बघूयात याविषयीचा हा स्पेशल रिपोर्ट.
मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या हातात दिसणारी ही वीट पहा. राज ठाकरेंनी ही वीट का उचलली आहे असा प्रश्न कदाचित तुम्हाला पडेल. ही वीट घेऊन राज ठाकरे नेमकं काय करतायत असाही प्रश्न मनात येईल. मात्र जरा थांबा, या विटेचं ऐतिहासिक महत्त्व समजून घ्या. ही वीट साधीसुधी नाही, या विटेला मोठा इतिहास आहे. एकोणीसशे ब्याण्णव साली बाबरी मशीद पाडण्यात आली. सध्याचे मनसे नेते आणि तेव्हाचे शिवसैनिक असणारे बाळा नांदगावकर त्यावेळी अयोध्येत होते. मशीद पाडल्यानंतर तिथल्या दोन विटा त्यांनी स्वतःसोबत ठेवल्या. मंदिर बांधून झाल्यावर ही वीट त्यांना शिवसेना प्रमुखांना देण्याची इच्छा होती. मात्र ते आता हयात नसल्यामुळं त्यांनी ही वीट मनसे अध्यक्ष राज ठाकरेंना सुपूर्द केली.
बाळासाहेबांचा आदेश होता तो तिकडचा तो सगळा भाग राममय झाला होता. अत्यंत आम्ही फैजाबादपासून चालत गेलो होतो, तर राममय झाला होता आणि त्याला फक्त जय श्रीरामच्या घोषणामध्ये ते तोडफोड चालू होती. आणि त्याच्यामुळे माझी इच्छा होती की जेव्हा केव्हा राम मंदिर होईल त्यावेळेला ती बाळासाहेबांना वीट सुपूर्द करावी म्हणून. त्याला आज बत्तीस वर्ष झाली. पण आता बाळासाहेब नाही तर आमच्या दृष्टीने आमचे बाळासाहेब राजसाहेबच आहेत. त्यामुळे मला प्रतिकृती माझ्या साहेबांमध्ये दिसते आणि म्हणून ते स्वप्न पूर्ण झालं.
राज ठाकरेंनी या विटेचा सन्मानपूर्वक स्वीकार केला. या निमित्तानं एक मोठा ऐतिहासिक ठेवा आपल्याकडे आल्याची प्रतिक्रिया राज ठाकरेंनी दिली आहे. मात्र त्याचवेळी या विटेचा दर्जा पाहून एक मोठा टोमणा देखील राज ठाकरेंनी लगावलाय.
सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला जेव्हा बाबरीचा ढाचा पडला त्यावेळेला जे महाराष्ट्रामधनं जे शिवसैनिक गेले होते त्याच्यामध्ये बाळा नांदगावकर पण होते. आणि तो ढाचा जेव्हा पडला, त्या ढाचा पडल्यानंतर तिथे जो ज्या विटा होत्या त्यातली ही एक वीट त्यावेळेला बाळा नांदगावकर घेऊन आले होते. त्याच्याकडे खरं तर दोन विटा होत्या, एक आहे त्याच्याकडे घरी, ही दुसरी वीट आहे. तुम्ही जर ही वीट बघितलीत, त्याचं वजन बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की त्यावेळेचं कन्स्ट्रक्शन काय होतं. का चांगलं होतं कन्स्ट्रक्शन विचारा, कारण टेंडर्स निघायची नाहीत.
तर अशा प्रकारे बाळा नांदगावकर यांच्या घरी असणारी वीट ही राज ठाकरेंच्या घरी पोहोचली. त्यानंतर राज ठाकरेंनी एक्स पोस्ट करत आभारही मानले. बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला अयोध्येत श्रीराम मंदिरातील मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा नुकताच पार पडला. तमाम हिंदूंचं स्वप्न पूर्ण झालं. अयोध्येत राम मंदिर व्हावं ही स्वर्गीय बाळासाहेबांची आणि लाखो कारसेवकांची तीव्र इच्छा होती, जी पूर्ण झाली.
या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर पक्षातील माझे ज्येष्ठ सहकारी श्री बाळा नांदगावकर यांनी मला अयोध्येत कारसेवकांनी ज्या बाबरी मशिदीचा ढाचा उद्ध्वस्त केला त्यातली एक वीट मला भेट दिली. ही वीट परकीय आक्रमकांना खूप शतकं सहन केल्यानंतर दिलेल्या उत्तराचं प्रतीक आहे असं मला वाटतं. असो, पण ही वीट आज माझ्या संग्रही आली. आता राम मंदिर ज्या विटांमधून उभं राहतंय त्यातली एक वीट देखील माझ्या संग्रही असावी अशी माझी इच्छा आहे. श्रीरामाच्या कृपेनं लवकरच ती माझ्या संग्रही येईल ह्याची मला खात्री आहे. जय श्रीराम. राम मंदिरात रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा झाली. अयोध्येत भाविकांची गर्दी व्हायला सुरुवात झाली. ही गर्दी ओसरल्यानंतर आपण राममंदिर पाहायला जाऊ असं राज ठाकरे म्हणाले होते. आता राज ठाकरे अयोध्येला आधी जातात की अयोध्येतली राज ठाकरेंना हवी असणारी वीट त्यांना अगोदर मिळते हे लवकरच कळेल. अजय मानेसह अमोल जोशी, pudhari news.